नमस्कार मित्रांनो, welcome to Bhausaheb Ankita vlog. पेरायला बघा आज ऊन आहे सगळे सगळे, पण आता आपलं नशीब बेकार म्हणायचं. अशी अडचण आली की ट्रॅक्टरवर काहीतरी पायाला लागलं वाटतं, ते म्हणते ट्रॅक्टर चालवा येणार नाही. दुसरा ट्रॅक्टर लावायला अडचण काय नाही की पण नाही, पण असा विषय होतोय काकऱ्याला त्याचा, आणि ज्याच्यात परवडायचं रोटरमध्ये त्याच्यात जर दुसरा लावला तर तो काय म्हणणार, आला ह्याने पैसे गुतलो ह्याच्यात. आणि ह्यो बाबाचा पाऊस आला तर पुन्हा माझं नुकसान आहे, पुन्हा मग पुन्हा मग डायरेक्ट दसरा होऊनच पेरावं लागेल. काहीतरी करून त्यालाच गोड बोलून आपलं न्यावं लागेल. बघू काय होतंय ते. मित्रांनो आपण आलेलो आहे अण्णांचा महिना जेवाय घालतात ना, तर पित्र चालू होते, त्याच्यात घालतात का नाही त्यासाठी मी अख्खा देवबाप्पांकडे बघायला आलो, पण देवबाप्पाच बाहेर गेले, त्याच्यामुळे निवांत बसलो. फायनली आता एक ट्रॅक्टर भेटलाय मित्रांनो आपल्याला रोटर हाणायला. तर आपण आता रोटर हाणायला जाणार जाणार आहेत आता. चला, ट्रॅक्टरचं इतकं ट्रॅक्टर असून लय अवघड आहे, ट्रॅक्टर काय भेटला नाही मित्रांनो. ट्रॅक्टरवाला येतो म्हणला आणि आला नाही. म्हणलं घरी बसून काय दिवस जाणार नाही आपले, आपण चालू आता टणटाणे तोडायला. अंकलच्या साईडने अख्ख्या टणटाणे लय वाढल्या, त्या अख्ख्या तोडून टाकतो, नंतरच नंतर बघू. आणि पाऊस टिप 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 होता, कॅमेरा इतका भारी क्वालिटी नाही त्यामुळे दिसणार नाही, पण चालू आहे बरोबर. आबाची काय गुणगुण येतो का, आबाकडे जातो एक चक्कर आणतो, आबा काय म्हणतात बघतो ना, मग बाकीचं काय असेल ते बघतो. बघू शकता मित्रांनो टणटाणे कसलं जाम झालं या टणटाणे नाही काय. टणटाण्याने काय ते वासपा होते नी चुकाट्याचं पण रानात ते जायला भरण्या भरण्याला आपल्याला नंतर त्रास आहे, पण पेरताना पण एक वाफ आपला पडतोय. आज डायरेक्ट एंड करून टाकायचं, काय असेल तसं असेल. कारण आता अंकलनी पण इकडे वैत केलं, मग त्यांना वासवा नको, त्या हिशोबाने आपलं ओके लाईनमध्ये हे करून घ्यायचं. चला तर मग आता तोडूया. मित्रांनो निम्म्यात टणटणे तोडल्या, ताण लागले म्हणून घरी आलोय. आता टाकी भरायचं नियोजन आहे, बघू काय काय नियोजन ठरतंय त्या हिशोबाने आपण काम करू. माझी परी बाबू झोप झोप झाली बाबू. हा काय बघते टीव्हीला गाणी बघते होती, टीव्हीला गाणी बघती. बाय बाय कर, कॅमेराला हाय कर बाबू. परू मॅगी आहे कर म्हणा, म्हण मम्मीला मॅगी कर म्हण, म्हण ना बाबू, म्हण मॅगी कर म्हणा, म्हण ना बाबू मॅगी मॅगी म्हण ना, आपण दोघ खाऊ ना. आता मी मॅगी करायला लावणार आहेत मित्रांनो. कालूला जकर काळी बाबू बाय बाय कर बाय. लाजत आहे बरं का. गाडीचा रिमोट कुठे? कोणत्या अलीकडल्या घरात प- परी रडायला लागली मित्रांनो. आता विषय काय झाला, अंकिताला लावली मॅगी कराय, ती झोपेतून उठलेली, त्यामुळे तिला गरीबर मम्मी पेशी राहावं लागतं. मग बकरी मोड हकली मोड वा कशी हसली आहे का. चल गाडीत बस, चल मी खेळतो. पण आता आम्ही तिला गाडी शिकवणार. आय. बस गाडीत, गाडीत बस, बस गाडीत बाबू. अं, ह्याचा स्पीकर बंद झाला बघा मित्रांनो, नाही तर गाणी यात वाजायची, दोन तीन गाणी होती ती. आता खेळ झाला, आता मी खेळतो बघा आमची गाडी कशी पळते. न परीची मज्जा बघा, मी तिला बास म्हणलं काय करते. बास बाबू आता बास बास ना दादू. हा अजून पाहिजे होय? हा मग मला पप्पी देणार ना? हा चल बास. बरोबर वाकस काय आमच्या काळात नव्हतं राव असं. मित्रांनो मॅगी आपली तयार झालेली बघू शकता, परीची आणि माझी. आता अंकिता तिकडे गेली कोथमीर आणि कोबी आणायला, कोबी आणली. आता ती खायचं, भाकर खायची, एवढ्याने थोडी भरणार आहे. आणि पुन्हा टाके भरायची, टाके भरायची पण शिरीज आहे का बाबा लागलं. मग बघू मोरचं काय टमटम तोडायचं का बाईकडे जायचं शेळ्याकडं. चाकू. आजपर्यंत आपण वांग्याचं, नमस्कार मित्रांनो, हे बघा आजपर्यंत आपण वांग्याचं भरीत खाल्लं असेल, पण हे बघा टमाट्याचं भरीत करते आणि एक नंबर टेस्ट लागते. सगळ्यात आधी टमाटे घ्यायची, चुलीत भाजायची आणि भाजलं की त्याच्यावरच असं साल्ट काढून घ्यायचं. आता यांनी तीनच टमाटे घेतल्यात, तुम्हाला जेवढं खाऊ वाटते तेवढं तुम्ही घेऊ शकता, त्यात काय किती घ्यावं त्याचं काय नाही. आणि मित्रांनो याला अशी काही वेगळी प्रोसेस नाही, वांग्याचं भरीत तसंच टमाट्याचं भरीत, पण खायला एक नंबर लागतं. एक बार ज- जरूर ट्राय करून पहा. मित्रांनो सिरीजच नव्हती काढलेली, मग आपण जोडला अंकलच्या तिकडून. आपल्याला काय फक्त दोन नळ्या आणि दोन तुकडं जोडावं लागते बघा इकडून जोडल्यात. आता जायचं चालू करायला, बिभीषण गेलाय मळ्यात. टाके भरायची होती मित्रांनो, जोडाजोडी केली, सगळं केलं आणि चालू करायला निघणार की मॅडमचा आदेश आला की आता मला पाणी भरायचं आणि पाणी भरूच तुम्हाला चालू करणार का बघा. आता ही ज्या पाणी भरण्यासाठी आपल्याला किती वेळ थांबावं लागेल विचार करा. ते वासराला चारायचे, गावात दळण ठेवायचे, काय ऐकावं लागते. पर्याय ना आहे का कोणाकडे असला तर सांगा कमेंटमध्ये ह्याच्यावर.
ओके मध्ये बिभीषणच्या काकऱ्या चालू आहेत मित्रांनो. खसकटून काकऱ्या लागलेल्या आहेत, खसकटून. बिभीषण रोप टाकायची काय ते? आणि इकडे आपली बघू शकता शेवऱ्यात झाड आणि त्याच्या पल्याड मका दिसली तर बघा, नाही तर राहून द्या. फायनली बिभीषणच्या काकऱ्या झालेल्या आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकता मकाची हाईट आपल्यापेक्षा मोठी मका झाली आहे, त्यात काय वाद नाही. आता आपण चाललोय मोटर चालू करायला. विषय असा आहे, विषय हार्ड आहे. मोटर चालू करायची, आपली टाकी भरण, मग नव्या जोडलेलं पुन्हा बंद करीन, पुन्हा बिभीषण जोडीन, ओके लाईन मध्ये होईन. तुम्ही बघू शकता पाणी, हे पाणी का जलो हा वावरात पाणी आहे, म्हणजे खसते पाणी नाही, पाणी इकडं नसून आमचे माझी पट्टी याच्या पलीकडून आहे ना तिकडं असं खसत आहे बरं का मित्रांनो. खसलेलं बन आहेत बघा, आहे का याचा अर्थ खसत आहे. मका चिकन आता पांढरी पडायला लागले, तुम्ही बघू शकता बघा. म्हणजे मका भरली पण कणस तशी पांढरी पडत नाही तर. आणि ओके म्हणजे एक महिन्यात मका निघन, ताना ताना हटन. गुरं कोणी नेलं बघा बघा आहे का गडी खतरनाक घेत राव. गुरं कुठं चिखलात कोण नेत असते का? डेंजर काम आहे, डेंजर. मित्रांनो बघू शकता, मित्रांनो बघू शकता हे आपलं चिचचं झाड आहे. आणि ह्या वर्षी माल कसा लागलाय बघा तिला. गेल्या वर्षी तर आपण तोडलंच नाही अण्णांचं असं झाल्यामुळे, पण ह्या वर्षी माल बघा. विषयच ह्या वर्षी हार्ड केलेला आहे चिचने आपल्या. जवळ झूम करू का थोडं बघा काय कष्ट याला. मी काहीच नाही करीत, पाणी सुद्धा देत नाही याची त्याला. मका बरंच पाणी भेटन ते भेटन. आणि एक नंबर चिचला माल लागलाय. आणि ह्या वर्षी पैसे काय नाही केलं तरी पंधरा दहा हजार तर होत्यात. आणि कष्ट करताना एकदम ओके. वाट बघतोय मित्रांनो लाईटीची, लाईटची आहे नाही आधी चालू करायला पाहिजे होतं, पण जाऊन दे आता काय. बसलो ट्रॅक्टर पशी, पर्याय नाही काय. बघा आता माया लेकींचं, बघा आता माया लेकींचं चाललंय गवारच्या शेंगा निसायचं, बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि आपला आता व्हिडिओ एडिट करायचा आणि टाकून द्यायचा. आज काय जास्त व्हिडिओ नाही काढला, डोक्यात तारा गणगण चालू होती आणि टणटण्याचं काम करीत होतो, त्याच्यामुळे उद्या बघू काय होते, उद्या टाकीन व्हिडिओ पूर्ण. चला गुड नाईट, झोपतो. हे बघा मित्रांनो, म्हणलं आता झोपावा, कशाची काय परिणी व्हिडिओ एडिटिंग करताना गाडीचा आवाज ऐकला, पप्पा गाडी पप्पा गाडी. जेव्हा गाडीत आणून बसवली तेव्हा थांबली. बघा कशी लाईटिंगची बटणं दाबते. साऊंड खराब झाला ना तर आवाज आला असता. इकडे बघू शकता आकाचा जीव मालिकात इतके दमले असेल, कामाला गेलते आज, तरी पण मागं सुद्धा नाही बघणार. मागं बघितल्यावर दर येते, हुकल्यावर काय करायचं? तिकडे बघन दाटून हसते की मग मागं नाही बघणार बिनलाच्या. हे अवघड आहे मालिकाचं. परू बास का? बास ना बाबू, झोपाय जाऊ ना, झोपायचे दादू. आज काय दिवस उजाडायचा का? हा, एक गोष्ट लक्षात ठेवा, माणसाला किंमत नाही. किती जीव असल्या जर आपण काम करीत नसलो तर आपल्याला कोणी इज्जत देत नाही. कुत्र्याला किंमत आहे पण माणसाला किंमत नाही, पैसा नाही कमी.